आईच्या कृपेने मी साप असं येरा झालो होतो, पण माझं लग्न झालं, अ, सगळं कामाला लागलो आणि अ, पैसा बी भरपूर आला आईच्या कृपेने. आम्ही दोन कालेजच्या पालखीतून निघतो. कालेजचा रोहिता दादा, सुजित तात्या शेठ, त्याच्या जो- सुद्धा जोरीला आम्ही जातो आणि एकत्र आम्ही दोन वेळ नांदतो. आज आमचं लग्न झालं, दोन मला मुलगी झाल्यात आईच्या कृपेने. आज मी आई नसती तर आमच्या जगामध्ये मी येरा झालो असतो.
एक नंबर दादा.
आईच्या कृपेने मी झालो.
जय.
आईने एवढं मला सुधारले.
बस दादा.
जय ekvira.
जय ekvira.
माते की जय, की जय, मोरया की जय.
जय.
आई मी येते ग दर्शनाला, मना रोखी नाक्याला थोडा उशीर होईल वाला न सांगते घेतलंय पुऱ्या पालान. आता आलो मी खालापूर, लाईन लागले टोल राहिला. आई मी येते ग दर्शनाला, मना रोल टोल नाक्याला.
पुढे बोल.
रोज दादा येती नवस पेराला न येती कापूस जाराला फेरे देवला न येन. आई पाव माझे नवसाला, आई मी येते ग दर्शनाला, मना रोल नाक्याला.
म्हणजे आता भूक लागली.
ये दिती जैताचे नाही ये दिती कोण आला बोल दिती. आनंद झाले तुझे भक्ता, तुझे झाले तुझे भक्ता. आय तुझ्या पूजेला जायले वेलू, आय तुझ्या पूजेला जायले वेलू, वेलू काय हानीत गेले वानू, गंगबाई करीत तेल गानू ग, करीत तेल गानू. आई माझ्या सतवाती सतवाती येऊन गेलो गोवाती दिसते मनी तरी म्हणा तुझे दिसती आम्हाला कित्येक वर्ष झाली आमच्या पदरची आम्ही पिली, आम्हाला नाही कोणी नव्हती दिली गो, नाही कोणी नव्हतं दिली. आई तुझा बघत निवडून आला, आमदाराचा तो खासदार झाला. फिरते मुंबई दिल्ली गो मुंबई दिल्ली, तुझे दर्शन घेवाला येतील नवस पेराला. नाम घेता संकट जाई गो, घेता संकट जाई, नाम घेता संकट जाई गो, घेता संकट जाई. ekvira माते की I
जय. I love
आई माऊली.
उदो उदो.